Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गोविंदा रे गोपाला, 1 2 3 4, हमालपुरातील पोरं हुशार, हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की असे म्हणत भरपावसात एम्पायर इस्टेट युवा मित्र मंडळ चिंचवड येथील आयोजित मानाची दहीहंडी साजरी झाली. शिवसाई ज्योत गोविंदा पथक चेंबूर या दहीहंडी पथकाने तब्बल 5 थर लावून तिसऱ्या प्रयत्नात ही दहीहंडी फोडली. यावेळी दबंग 3 फेम अभिनेत्री सई मांजरेकर हिची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सईने गुलाबी साडी आणि लाली लाल या गाण्यावर ठेका धरला. आई एकविरा गोविंदा पथक चुनाभट्टी चेंबूर हे देखील या दहीहंडीचे विशेष आकर्षण ठरले. ही दहीहंडी पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यावेळी एम्पायर इस्टेट युवा मित्र मंडळाचे संस्थापक आकाश चतुर्वेदी उपस्थित होते. समाजसेवेला वाहून घेतलेल्या आकाश चतुर्वेदी यांच्या नेतृत्वाखाली वर्षभर अनेक समाज उपयोगी उपक्रम घेतले जातात. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान मोहीम, वृक्षारोपण मोहीम, विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन आदीचा समावेश आहे, अशी माहिती सागर बोधगिरे यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.